नमस्कार बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी अपडेट घेऊन आलो आहेत मी. कोणत्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी करायची गरज नाही हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाते की लाडक्या बहिणींना ई के वाय सी करायची बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात आहे. लाडकी बहिणींना ई के वाय सीची गरज नाही, मग नेमकं काय मॅटर आहे? लाडक्या बहिणींना खरंच ई के वाय सी करायची गरज आहे का? तर कोणाला करायची गरज आहे, कोणाला गरज नाही? सरकारचा काही नियम आहे, या नियमामध्ये सरकारने काय अटी शर्ती घातल्या आहेत, या गोष्टी आपापल्या आपल्याला हे सर्व व्यवस्थित मुद्देसहित बघायचं आहे. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मी स्पेशल बनवलेला आहे की तुमचे सगळे समज गैरसमज दूर होतील आणि यानंतर मात्र तुम्हाला दुसरा कोणताच व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, महत्त्वाचा मुद्दा काय येतो. पहिल्यांदा तर एक ठरलेली महत्त्वाची सूचना, काही विशिष्ट महिलांना ई के वाय सी म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉनिक नो your customer आकाराची गरज नाही अशी नवीन शासकीय अधिसूचना आहे. म्हणजे याचा अर्थ काय धरायचा आपण, काही विशेष म्हणजे शंभरातून एक असेल, दोन असेल किंवा तीन असेल. मग कोणाला हे मी पुढे सांगणार आहे. मात्र बाकीच्यांना काय करायचं आहे, बाकीच्यांना ई के वाय सी कंपल्सरी आहे. ई के वाय सी सरसकट शंभर टक्के कंपल्सरी आहे. मात्र काही विशेष ठिकाणी ई के वाय सीची गरज लागत नाही. ती गरज कोणत्या फील्डमध्ये लागत नाही, कोणत्या महिलांना लागत नाही हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. मात्र बाकीच्यांनी या महिलांनी जे आहे ते ई के वाय सी सरसकट करायचे आहे. कोणत्या महिलांना ई के वाय सीतून सूट देण्यात आले आहे, तर बघा आता पुढचा मुद्दा बघा, कोणत्या महिलांना सूट हा निर्णय कोणत्या महिलांवर लागू होईल, जसे की वय, सामाजिक वर्ष वर्ग, लाभार्थी इत्यादी या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले गेले आहे. बघा लाडक्या बहिणींनो, कोणत्या महिलांना नेमकी सूट आहे, तर त्याचे काही कॅटेगरी आहेत, त्या कॅटेगरीनुसार जे आहे सूट आप आपल्याला पाहायला मिळा मिळणार आहेत. मग काय असेल तर बघा, राज्य केंद्र सरकारच्या योजनेसंदर्भात हे बदल देशाच्या कोणत्याही योजनेसाठी आहेत. उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना किंवा इतर सामाजिक योजनेमध्ये हे सांगितलं आहे. आपण जर केंद्र सरकारच्या योजनेमध्ये लाभ घेत असेल, बघा राज्य आणि केंद्र सरकारची योजना संदर्भ हे बदल देशाच्या कोणत्याही राज्यासाठी आहेत. उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना म्हणजे काय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना जे आहे चालू केली आहे. मग लाडकी बहीण योजनेमध्ये शंभर टक्के ई के वाय सी करण्याची कंपल्सरी केली आहे का, ई के वाय सी करावीच लागेल का? मात्र मग कोणाला सूट देण्यात आली आहे, कोणाला नाही, सरकार काय सांगते, तर हा निर्णय जे आहे ते सर्वस्व आपल्याला ऐकून घ्यावा लागणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, यामध्ये काय भूमिका येते स्पष्ट बघा. प्रभाव आणि फायदा, ई के वाय सी न करणे म्हणजे प्रक्रिया सोपी होईल. ई के वाय सी न करणे म्हणजे प्रक्रिया सोपी होईल. ई क के वाय सी न करणे म्हणजे प्रक्रिया सोपी होणार नाही. कागदपत्राचे त्रास कमी होईल आणि ते महिलांसाठी सुलभता वाढ वाढवेल हे मुद्दे मांडले तर.
बघा, ई के वाय सीमध्ये काय काय होणार आहे तुम्हाला मी आता सांग सांगणार आहे. या महिलांनी ई के वाय सी करू नये. आता कोणत्या महिलांनी के वाय सी करू नये बघा. तर चला मित्रांनो, नेमका प्रॉब्लेम काय आहे, कशा कशा पद्धतीने अडचणी आहेत, कोणाकोणाला सूट आहे, कोणाकोणाला सूट नाही. मित्रांनो, ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा ज्यांचे पती सरकारी नोकरीत आहे आणि त्यांना लड लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल, त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल, अशा महिलांनी सध्या के वाय सी करू नये. कारण जर त्यांनी के वाय सी केली तर सरकारी नोकरीत असल्याचे किंवा इन्कम टॅक्स भरत असल्याचे यामध्ये सहज निष्पक्ष निष्पन्न होऊ शकते आणि त्यांनी घेतलेल्या लाभाची रक्कम त्यांना परत देखील करावी लागेल लागू शकते आणि त्यांना शिक्षा देखील होऊ शकते. तर बघा, ज्यांचे हजबंड किंवा वडील त्यांचे सरकारी नोकरीमध्ये असेल आणि जर त्यांनी के वाय सी केल्यानंतर सर्व डाटा ओपन होईल आणि तुम्हाला आजपर्यंत लाडकी बहीण योजनेचं जे पैसे मिळालं आहे ते तुम्हाला रिटर्न करावं लागू शकते. तुमचे जर मिस्टर सरकारी नोकरीत असतील आणि तुम्ही जर सरकारी नोकरीमध्ये असाल तर मात्र तुम्ही ई के वाय सी न केलेली बरी. जर तुम्ही ई के वाय सी केली तर मागचा पुढचा डाटा सगळाच बाहेर निघतो आणि मग मात्र तुम्हाला सर्व रिटर्न पैसे अठरा ते साडे एकोणावीस रुपये एकोणीस हजार रुपये किंवा वीस हजार रुपये आजपर्यंत तुम्हाला लाडकी बहीण या योजनेमध्ये मिळाले ते पैसे तुम्हाला सर्व रिटर्न करावं लागेल. मात्र सरकारी नोकरीमध्ये असूनही तुम्ही लाभ घेतला यामध्ये मात्र तुम्हाला कुठे ना कुठे चांगल्या पद्धतीचा फाईन पडू पडू शकते. ही गोष्ट लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, मी वैयक्तिक सांगत आहे तुम्हाला. तर बघा, मी हे सर्व वैयक्तिक मत मांडत आहे. जर तुम्ही के वाय सी केल्यानंतर तुमचा डाटा सर्व त्या ठिकाणी दिसेल आणि तुम्हाला जर त्या ठिकाणी तुम्ही सापडून गेले तर तुम्हाला एक चांगला दंड भरावा लागेल, फाईनसुद्धा भरावा लागेल आणि तुम्हाला तुमचे जे पैसे मिळाले आहेत ते पैसे रिटर्न करावं लागेल आणि तुमच्यावर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. ई के वाय सी प्रक्रिया आणि समस्या काय आहे? मात्र ज्या महिला इन्कम टॅक्स झिरो भरतात मात्र के वाय सी करू शक करू शकतात, त्या काही लोकांचा असा गैरसमज आहे की सध्या के वाय सी करू नये कारण बायोमेट्रिक पद्धतीने म्हणजे अंगठा ठेवून के वाय सी सुरू होणार आहे असं त्यांना वाटत आहे. परंतु सध्या जर तुमचा ओ टी पीद्वारे के वाय सी होत असेल तर तुम्ही ल लगेच के वाय सी करून घ्या. म्हणजे तर काही लोकांचा गैरसमज असा होत आहे की direct C S C centre वगैरे सी एस सी सेंटरला जाऊन अंगठा ठेवायचा आणि के वाय सी करायचं. तर लाडक्या बहिणींनो, सध्या पोर्टलवर O T P K Y सीचे ऑप्शन दिलेलं आहे, त्यामुळे बाकींच्या बाकीच्या भानगडीत पडायची गरज नाही. अंगठा आ, कुठे मागत नाही, सही कुठे मागत नाही, त्यामुळे तिथे O T P Aadhaar card एवढाच खेळ तुमच्यापाशी तिथे उपलब्ध आहे. तर बघा, तुमचं आधार नंबर आणि ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येणार आहे आणि तुमचं फायनल त्या ठिकाणी के वाय सी होणार आहे, एवढंच आहे. वेबसाईटवरती कुठेही फिंगरप्रिंटने के वाय सीचं ऑप्शन देण्यात आलं नाही. बघा, ज्या महिलांचे Aadhaar card mobile number link नाही ते त्यांच्यासाठी लवकरच बायोमेट्रिक के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मग अशा महिलांना ज्यांचं आधार कार्ड जे आहे लिंक नाही, कुठे ओ टी पी लिंक नाही, ओ टी पी जनरेट होऊ शकत नाही, त्यांच्यासाठी मात्र बायोमेट्रिकची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बघा, मुद्दे काही तुम्हाला समजून सांगत आहे. ही सुविधा ग्रामपंचायत, आपले सरकार सेवा म्हणजे सी एस सी सेंटर किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्या महिलांचे आधार card mobile number link नाही त्यांनी आधी मोबाईल नंबर लिंक करून त्यानंतर मात्र के वाय सी करावी. ऑलरेडी तुम्हाला जर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक न नसेल तर ओ टी पी जनरेट होणार नाही, के वाय सी तुमची पूर्ण होणार नाही. त्यामुळे तुम्हाला पहिले तर मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा, आधारशी लिंक करून घ्यायचं आहे, मगच ही के वाय सी प्रोसेस पूर्ण करायची आहे. तर बघा, असे भरपूर महिलांनी त्यांचं मोबाईल नंबर बंद होऊन गेला किंवा मोबाईल हरवला आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे नंबर नाही मोबाईल नंबर, तर त्यांनी काय करायचं, तुमचा आधार अपडेट करायचं, नंतरच के वाय सी प्रोसेस करायची आहे. सध्या वेबसाईटवरती लोड आल्यामुळे के वाय सी असताना करताना ओ टी पीच्या संदर्भात मोठी समस्या येत आहे. जशा व्हिडिओमध्ये मी मागेसुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की वेबसाईटला सध्या लोड आहे, तुम्ही नाईटच्या टाईमला रात्री दहा ते बारा किंवा बाराच्या पुढच्या दोनपर्यंत तुम्ही वेबसाईट सर्च करून आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे सकाळी पाच जर उठून वेबसाईट चालू केली तर त्या ठिकाणी आपण इझिली के वाय सी करू शकतो. तर बघा, आपण जेव्हा लाडकी बहीणचं ॲप्लिकेशन अप्लाय केलं होतं तर अर्ध्या रात्रीसुद्धा उठून आपण त्या ठिकाणी ॲप्लिकेशन अप्लाय केलं होतं, तेव्हा वेबसाईटला लोडिंग नसते, ट्रॅफिक नसतो. तर तुम्ही तसंच के वाय सीसाठी सुद्धा करायचं आहे, कारण अडीच कोटी महिला एकदम के वाय सी के वाय के वाय सीच्या नादी लागल्या आहे असल्या ना नादी लागल्या आहे. त्यामुळे प्रत्येकाला के वाय सी आपली लवकर करावी लागायची इच्छा असते. सरकारने जरी दोन महिने दिले तरी प्रत्येकाला वाटतं की आपण लवकर करून टाकावं, म्हणून सध्या वेबसाईट लोड चालू आहे. यासाठी तुम्ही पहाटे किंवा भल्या रात्रीपर्यंत तुम्ही के वाय सी करू शकता. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, विधवा वडील नसलेल्या महिलांसाठी उपाययोजना. आता सध्या तुम्ही कोणत्याही यूट्यूबवर ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपण लाडकी बहीणचा व्हिडिओ बघत असतो, तर खाली कमेंट असतात की विधवा आणि विध त्यांचे हजबंड किंवा वडील नाही आणि ते त्यांच्यासाठी के वाय सी प्रोसेस काय असेल, तर त्या ठिकाणी हजबंड वडील एवढंच दिले त्या ठिकाणी त्या वेबसाईटमध्ये. तर आपल्याला या महिला काय करायचं, त्यांच्यासाठीही पती किंवा वडील नसलेल्या महिलांसाठी, ज्या महिलांचे पती वारले आहेत किंवा ज्यांचे वडील नाहीत त्यांना के वाय सी करताना दुसऱ्या आधार कार्डची माहिती विचारली जाते, त्यांनी चिंता करू नये. अशा महिलांसाठी लवकरच वेबसाईट नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता बऱ्याच बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम समोर आला आहे. एकतर त्यांचे मिस्टर वारले आहेत आणि वडीलसुद्धा नाहीत, मग ते दोघे हयात नसले तर मग माहिती कोणाची भरायची? तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी सरकार जे आहे जे करत आहे ते नवीन नवीन टॅब ओपन करून देणार आहेत, ज्यामध्ये तुम्ही माहिती भरू शकता. त्यामध्ये तुम त्यांना फक्त स्वतःच्या फक्त स्वतःच्या आधार कार्डवर किंवा पालकाच्या आधार कार्डवरती के वाय सी सबमिट करता येणार आहे.
पुढचा हप्ता कधी मिळणार आहे सप्टेंबरचा, त्यानंतर मात्र पुढचा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा दिवाळीच्या पूर्वीच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, पुढचा हप्ता म्हणजे सप्टेंबरच्या दिवा दिवाळीच्या पूर्वीच्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असं सांगितलं जात आहे. ज्या महिलांनी के वाय सी केली त्यांना तो नक्की मिळेल आणि ज्यांनी के वाय सी केली नसेल त्यांना हप्ता कदापि कदा कदाचित थांब थांबला थांबवला जाऊ शकतो किंवा त्यांना के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यावरती तो हप्ता वितरित केला जाऊ शकतो असं अनुमान मी सांगत आहे. तर बघा, आता सप्टेंबरचा आत्तापासून सुरुवात केली. ज्या महिलांना आधी पैसे मिळत होते आणि त्यांनी जर के वाय सी नाही केली तर सप्टेंबर महिन्याचे पैसे येणार आहे का? तर होय, सर्वांना पैसे येणार आहेत आणि के वाय सी पुढच्या महिन्यापासून सुरुवात होते, म्हणजे या महिन्यापासून सुरुवात झाली. आता मात्र असं अद्यापही स्पष्ट नाही की बघा, ही एक मेन तुम्हाला सांगत आहे, हे अनुमान मी सांगत आहे, अद्याप सरकारकडून असा कोणताही निर्णय झाला नाही. मात्र कदाचित असं होऊ शकतं, असे होऊ शकतं की सप्टेंबरचा हप्ता सर्व महिलांना मिळेल किंवा के वाय सी अट पुढच्या महिन्यापासून लागू केली जाईल. तर मग मी तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुमच्यासाठी बायोमेट्रिक के वाय सी करणं म्हणजे थंब अंगठा देऊन जे आहे ते के वाय सी करण्याची सुविधा सरकार लवकरच सुरू क करून देणार आहे. त्यामुळे ओ टी पीद्वारे के वाय सी जरी केली नाही तरी काळजी करण्याची बिलकुलच गरज नाही. बघा, आणि तुम्ही मेन महत्त्वाचं म्हणजे आणि तुम्ही जर सरकारी नोकरीमध्ये असाल किंवा तुमचे पती वडील जर सरकारी नोकरीमध्ये असेल तर मात्र तुम्हाला हा हक्क इथे सोड सोडावा लागणार आहे. तुम्ही मात्र काळजी घ्या, कुठल्याही प्रकारची के वाय सी करू नका, नाहीतर याचे गंभीर परिणाम तुम्हाला मात्र भोगावे लागतील. कशा पद्धतीने, कारण तुम्ही सरकारी नोकरदार आहात, तुमच्याकडे सगळे काही सोर्स आहेत, तर तुम्ही जे आहे जे योजनेचा लाभ घेत आहे, लाडक्या बहिणींना बहिणींचा खोटा फायदा घेतला तरी तुमचा मागचा पुढचा पैसा पैसा गव्हर्नमेंट जे आहे ते सर्व तुम्हाला रिटर्न भरावं लागेल. तुम्हाला शासन स्तर होय शासन स्तरावर जे नियम आहे त्या नियमाचं पालन करायचं किंवा यावरती तुम्हाला सर्व डिटेल मी लाडकी बहिणींसाठी दिले आहेत. आणि जे आई वडील वडील आणि हजबंड त्यांचं नसेल तर त्यांनी कसं के वाय सी करायचं ते टेन्शन घेऊ नका. सरकार लवकरात लवकर त्यांच तुमच्यासाठीही एक टॅब ओपन करेल. त्या टॅबवरती तुमचं स्वतःचं त्या ठिकाणी आधार नंबर व्हेरीफाय करायचा आणि तुमचं फायनली त्या ठिकाणी हा सबमिट होईल. आपलं मत काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जवळच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मला वाटते तुमचे यामध्ये जे आहे सर्व काही के वाय सी संदर्भात मुद्दे जे आहे ते दूर झाले असतील तर अपडेट करा, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर बघा, टेन्शन घ्यायचं नाही, कारण पुढच्या महिन्या म्हणजे या महिन्यापासून के वाय सी लागू करण्यात आले, म्हणजे दोन महिन्यापर्यंत तुम्हाला के वाय सी करता येणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं, तुमचा आधारवरती मोबाईल नंबर नसेल किंवा मोबाईल नंबर बंद झाला असेल तर तुम्ही काय करायचं, तुमचा आधार अपडेट करून घ्यायचं, मोबाईल नंबर अपडे अपडेट करू करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतरच के वाय सी करायचं आहे. आणि ज्या महिलांना ओ टी पीज येत नसेल, ओ टी पीचा खूप प्रॉब्लेम, मोठा प्रॉब्लेम आहे, तर ओ टी पी येत नाही, तर मी जसं म्हटलं अर्ध्या रात्री तुम्ही जर वेबसाईट ओपन केली तर नक्कीच तुमच्या मोबाईलवरती दोन सेकंदामध्ये तुम्हाला ओ टी पी येणार आहे आणि तुमचं के वाय सी त्या ठिकाणी लवकरात लवकर कंप्लीट होईल. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.